स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट मालिकेनं कमी कालावधीत रसिकांच्या मनावर घर केलं आहे. या मालिकेचं कथानक आणि पात्र सुरुवातीपासून प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेलं आहे. दरम्यान आता मालिका उत्कंठावर्धक वळणावर आली आहे. कारण या मालिकेतील विरुद्ध दिशेला तोंड असणारे मुक्ता आणि सागर लग्नगाठ बांधणार आहेत. त्यांच्या लग्नात सागरची पहिली पत्नी सानवी काही गोंधळ घालते का हे पाहणं कमालीचं ठरणार आहे. हो नाही म्हणता म्हणता अखेर प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुक्ता आणि सागर लग्नाच्या बेडीत अडकणार आहेत. खरं तर दोघांचे स्वभाव भिन्न असले तरी या दोघांना जोडणारा एकमेव धागा म्हणजे सई. सईवरच्या प्रेमापोटी या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. आणि लवकरच ते स्वप्न पूर्ण होणार आहे. गोखले कुटुंबाच्या रीतिरिवाजाप्रमाणे लग्न पार पडणार असलं तरी या लग्नात कोडी ठसकाही असणार आहे. लग्नमंडपात वाजत गाजत सागर आणि त्याच्या कुटुंबाचं आगमन होणार आहे. संपूर्ण कुटुंब कोडी पेहरावात दिसणार आहे. त्यामुळे लग्नात खऱ्या अर्थाने मुक्ता सागरसोबत दोन कुटुंबही नव्या नात्यात बांधली जाणार आहेत. मुक्ता सागरच्या लग्नासाठी ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन सायली यांनी देखील खास हजेरी लावली आहे. यासोबत लग्नात सानवीची देखील एंट्री होणार आहे. सानवीच्या येण्याने बराच ड्रामाही रंगणार आहे. त्यामुळे लग्न निर्विघ्नपणे पार पडणार का याची उत्सुकता नक्कीच असेल. त्यामुळे मालिकेचा आगामी भाग पाहावा लागेल. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या बेल बटनला क्लिक करायला विसरू नका. Thank you. Thanks for watching.